रडायची नाही बर्फी बाळा तुझ्यासारखा बाळा आमच्या घरी पण आला आता मी जाणारा सकू मावशी तू कुठे जाणार तू फारच्या एस टी न गावाला जाणार माझ्या लेकाला लेख झाला ना तुला काय माझ्या माझ्याला लेख झाला नाईसारखी तू कोण फुगा लोणी लावू नको तुझ्या आई सारखी तुझ्या मावशी सारखी बाळाच्या आजी सारखी नव्हत विचार केलाय ना मी गावाला जाते आणि एका बाईला धाडून देते तू आम्हाला कुणी मिळत नाही बघा कसं होणार काही रे असं करा तुम्ही या बाळाला सांभाळा

आंघोळीसाठी टप घेऊया नको नको आपल्याकडे भरपूर टप आहेत खुळकुळा घेऊन ना बाळासाठी आपला खुळकुळा करून टाकला तेवढा कमी झालाय आणखी खुळकुळे कसले खुळकुळा खेळायला मी बघतो दुकानात चांगला मिळतो काय थांबरा विलास काका खुलकुला आलेला गेला हे पाहिजे हे पाहिजे तुला एक मिनिट एक्सक्यूज मी गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बॅडमिंटन वाटत चाल खेळू घरी चाललो आई वाट बघत असेल बाबा वाट बघत असतील कोणाचा बाबा येतो फुलफुला घेऊन बाबा कुणाचा रे कुणाचा मुलगा कुणाचा म्हणजे हा विलासचा काय हो oh. विलास अरे पण मग श्यामल श्यामलच काय श्यामल ला काय नाही तिला माहितीये तिला काय सांगायचं जाऊ दे मूर्ती म्हणजे अरे विलास पहिली बायको आहे नामल बरोबर कमरच करतो त्याच काय त्याची पहिली बायको जरा खेळवळ आहे म्हणून त्याने तिला गावालाच ठेवली कटकट गेली परस्पर काय रे बायकोच नाही मुलाच मुलाच मर्फी नाव सुद्धा वेगळंच आहे ना सगळंच वेगळं आहे त्यांचं श्यामलला सांगू नको प्लीज नाँगा। नाँगा। प्लीज अच्छा मी निघते नाही गोड आहे बाय बाय विलासचा मुलगा गोड विला श्यामला चालेल श्याम अगं तुझ्या विलासनी काय केलं माहितीये हल बाळा हलू ललो लिहून जाल बाला, ले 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 बाला आ? आता काका चा पितो <ंगाँगा> हा आता थोड्या वेळाने दुसरा काका येईल आणि मग बाळाला घेऊन भूल फिरायला जाईल हा मग तिकडे बाळाला भेटायला एक हम्मा येईल हम्माली वाटत अरे। का बदमाश के ला अश्यर बदमाशी उघडकीला आली म्हणून आश्चर्य वाटलं बदमाशी बघ तू तुला बाबा म्हणतोय तुझा मुलगा हे कळे मला सारंगने सांगितलं मीनाक्षीला सारंग ने सांगितलं काय नालायक माणूस आहे हेच दे... म्हणतीये मी तुझ्यावर विश्वास टाकला आणि तू गळा कपलाच पासा बायको तरी का लपवतोय बोला तिला बाहेर हा नाही श्यामाल तुझा गैरसमज प्रत्येक मनुष्य असंच म्हणत असतो पण तुला वाटलेलं होतं ऐकून ते माझं नाश्वास टाकायला मी काय मूर्ख नाहीये अगं पण तू माझं ऐकून आपलतीच भडकलेलीस ते तुकडे अरे बरे काम कर तू चहा घे मी तुला बरं वाटेल <laughs> चाय <laughs> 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 <kaklar> तुम्ही काय जात असायला आमच्या तोंडाला चहाची काळोखी पासून ती निघून गेली तुम्ही असा तुमच्यामुळे झालं सगळं ऐकून घेतलं पाहिजे ना गप्प काय साखर कमी पडली वाटत <laughs> बरं <बरुणा>। झालं <थालो। laughs> नाही तर तोंडाला मुंगे आल्या असते आतापर्यंत नाही ललाच नाही बाबा नाही ललाच अरे काकानी का आंघोळ केली बघ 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 त्याला शिकव बघ आंघोळ कशी करायची नाही बाबा नाही ललाच नाही हे ना तुझ्या तुम्ही काढलं बा बा, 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 बा।, बा। तुला काय अक्कल आहे काय झालं काय हे माझं मुलं मीनाक्षीला काय सांगितलं मी

तुम्हा लोकांना जर सांगितलेल्या गोष्टी लक्षात राहत नसतील तर एक स्मरण वही घेऊन ठेवा दोन दिवस झाले हा टीव्ही बिघडलाय काय केलंस तू आज करते फोन आज नाही आता आज संध्याकाळपर्यंत हा टीव्ही दुरुस्त झालाच पाहिजे उद्या तो टीव्ही पोहोचला पाहिजे हॅलो I mean, oh, ना सुमार एंड कंपनी ते मिस्टर ठारकर आहेत का आई मीन वा ठारकर आहेत का तिथं किती बरं वाटलं तुझा न रागावलेला आवाज ऐकून शमा त्या दिवशी शडप फालतो गोष्टी बोलू नका तुमच्या दुकानात नेलेला टीव्ही बिघडलाय तुम्ही असं किती गोष्टींमध्ये फसवणूक करणार आहात आम्ही केव्हाही तयार आहोत दुरुस्ती करायला मनाची टीव्हीची आज संध्याकाळपर्यंत टीव्ही दुरुस्त झाला पाहिजे डॅडींची ऑर्डर आहे तशी चालू आहे टीव्ही तर दुरुस्त दुरुस्त काय काय फक्त टीव्ही बापरे टीव्ही काय मला वाटलं काय संबंध बिघडले असते तर ते पण दुरुस्त करायचे ते दुरुस्तीच्या पलीकडे गेलेत टीव्ही लवकर दुरुस्त करा डॅडी पार्टीहून यायच्या दुरुस्त झाला पाहिजे नाही ते तर करतोच आहे ना मी पण एक्झॅक्टली काय झालंय टीव्ही ला या आवाज येत नाही चित्र स्थिर राहत नाही प्रेम पण स्थिर राहत नाही हे तर काही यंत्रच आहे ना प्रेम स्थिर व्हायला एकमेकांबद्दल विश्वास असावा लागतो हा पण विश्वास हा स्क्रू प्रमाणे घट्ट असावा लागतो उगाच जराशा धक्क्याने सैल होता का म्हणून पण काही गोष्टी विश्वासात घेऊन सांगाव्या लागतात पण त्या सांगायला गेलं तर तो लोक तोंडावर चहा फेकून मारतात अगं तुला फसून मला काय मिळणार आहे हे बघ मी तुझ्या गळ्या शपथ सांगतो तुझ्याशिवाय दुसरी कुठलीही मुलगी माझ्या आयुष्यात आली नाही आणि कधी येणारही नाही इतकं रामायण घडल्यावर मला सांगतोस पण मी त्या दिवशी तुला सांगण्याचा प्रयत्न केला पण त्याच्यावर तुझा विश्वासच बसला नाही मी आणि सारंग आम्ही दोघे अनाथासारखेच वाढलो अनाथपणाच्या यातना काय असतात त्याची पूर्णपणे कल्पना त्यामुळे दारात ठेवलेल्या मुलाच्याही वाट्याला तो अनाथपणा येऊ नये म्हणून आम्ही खरच सांभाळापणानं उगाच गैरसमज करून घेतला सॉरी तो गैरसमज आता काढून घे आणि <laughs> गैरसमज ओठांमुळे नाही कानांमुळे झाला पाहिजे तर कानधर कान हे धरण्यासाठी नसतात कुजबुजण्यासाठी असतात एंट्री झाला कलिंगडा अरे रिपेअर झाला

आणि बाप्पाला सांगायची केशराच्या लागवडीची माहिती काय करायचं आधी काश्मीरला जायचं कुठे जायचं काश्मीर जा काश्मीरला जा जा काश्मीर आणि दोन गाड्या भरून दोन गाड्या म्हणजे आगीन गाड्या बर का माती आणायची आणि गावाजवळच्या डोंगराच्या पायथ्याशी पसरायची हा आणि रोप पण काश्मीरहून आणायची बर का माती वाईट वली करायची वली करायची म्हणजे पाण्यानं बर का नाही तर तुम्हाला वाटल मग मला यास ना चार आगीन गाड्या भरून बरफ आणायचा भरू रोपासनी नाही टाकायचा तर डोंगरावर टाकायचा हा कशासाठी विचारा कशासाठी रोपासनी वाटलं पाहिजे केशराच्या रोपासनी वाटलं पाहिजे की आपण काश्मीर मध्ये धावत टकल्याला <laughs> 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 <चुँए! laughs> <laughs> ला जाम लागलेली नुसते काय करा काय कळत नाही Gelangen, huh? <laughs> hey! はい。

हो, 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 आ? आ, आ, आ। <laughs> जा खुशल झोपाई जा खुशाल झोपा डॅडी <coughs> किर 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 अंधार दाट लाभवती दारूची तडली सुस्ती ती वनावनी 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 निद्रे सव डोळे झो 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 रती थकलेली <laughs> थकाले थक थका तुमची बॉडी झोपा झोपा आता रात्रीचे किती वाजले खूप हो वाजले संपूर्ण रामायण मधले कुंभकर्ण कोचावर आडवे तिडवे पडून पुण मोठमोठ्याने खोरत असल्यामुळे आजचे कार्यक्रम इथं संपवण्यात येत आहेत आपली पुन्हा भेट त्यांची पूर्णपणे उतरल्यानंतर हम्म नमस्ते